नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. पद्मश्री विजेते अरण्य ऋषी, प्रसिद्ध वन्यजीव अभ्यासक आणि लेखक मारुती चितमपल्ली यांचे निधन. पूर्ण नाव मारुती भुजंगराव चितमपल्ली. जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सोलापूर येथे झाला. निधन अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर येथे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. ओळख: पद्मश्री विजेते, अरण्य ऋषी, प्रसिद्ध वन्यजीव अभ्यासक आणि लेखक. शिक्षण: कोइंबतूर येथील फॉरेस्ट कॉलेजमधून वनशास्त्राचे शिक्षण झाले. आपण पाहणार आहोत मारुती चितमपल्ली यांचे वनसेवेतील कार्य. महाराष्ट्राच्या वन विभाग विभागात छत्तीस वर्षे सेवा केली. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक म्हणून सेवानिवृत्त एकोणीसशे नव्वद साली. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य यांच्या विकासात योगदान. संशोधनासाठी भारतभर मोठा प्रवास केला. तेरा भाषा मारुती चितमपल्ली यांना अवगत होत्या. लेखन आणि साहित्य योगदान आता आपण पाहणार आहोत त्यांचे. वन्यजीव आणि निसर्गावर वीसहून अधिक पुस्तके लिहिली आहे. त्यापैकी प्रमुख साहित्यकृती पक्षीकोश, प्राणीकोश, मत्स्यकोश, रानवाटा, निळावंटी निळावंती, चखवा चांद चांदन हे आत्मचरित्र आहे. पुरस्कार आणि सन्मान त्यांना कोणकोणते मिळाले हे आता आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने पद्म पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार त्यांनी स्वीकारला. हे होते विद्यार्थी मित्रांनो अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांच्याबद्दल काही माहिती. आता आपण पाहणार आहोत प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. या पुरस्काराचा उद्देश आहे या पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे पस्तीस वर्षापेक्षा कमी वयाच्या तरुण लेखकांना प्रोत्साहन देणे आणि त्यांना साहित्यात अधिक योगदान देण्यासाठी प्रेरित करणे हा आहे. विषय: कादंबरी महानगरातील, विशेषतः मुंबईतील तरुण पिढीच्या जीवनातील निरक निरर्थकता, संघर्ष आणि अस्तित्वाचा शोध यावर आधारित आहे. यात गिरणी कामगारांचा संप, बेकारी आणि ग्रामीण भागातून शहरात स्थायिक होण्याचा प्रयत्न करणाऱ्या युवकांचे चित्रण आहे. पुरस्काराचे स्वरूप पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि एक ताम्रपट. अलीकडील पुरस्कार विजेते मराठीमध्ये दोन हजार पंचवीस प्रदीप कोकणे यांना त्यांच्या खेल खेल दुकान देले या कादंबरीसाठी. दोन हजार चोवीस देवीदास सौदागर यांना त्यांच्या उसवण या कादंबरीसाठी.
आता आपण पाहणार आहोत संपूर्ण भारतात दोन हजार पंचवीस साली साहित्य युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाकोणाला मिळाला त्याबाबत आपण माहिती पाहणार आहोत. साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस. भाषा असमिया, पुस्तकाचे नाव कुचियानामा हे कहाणी आहे. लेखक आहे सुप्रकाश भुईया. भाषा बाडला, पुस्तकाचे नाव एक रोखा चिरुमनी तोलाशी ही एक कविता आहे. याचे लेखक आहे सुदेशना मोईत्रा. भाषा बोडो भाषामध्ये आसुर ही एक कविता आहे. याचे लेखक आहे अमर खुंगरू बर. अंग्रेजी भाषामध्ये Siddhartha the boy who became the Buddha हे उपन्यास आहे. याचे लेखक आहे अद्वैत कोट्टारी. गुजराती भाषेत नरसिंह ठेकरी हे निबंध आहे. याचे लेखक आहे मयूर खावडू. हिंदी भाषेत फिर उगना ही एक कविता आहे. याचे लेखिका आहे पार्वती तिरखी. कन्नड भाषेत पक्केया जगुली हे आलोचनात्मक पुस्तक आहे. याचे लेखक आहे आर दिलीप कुमार. काश्मीरी भाषेत हरपस हरपस जाग हे आलोचनात्मक पुस्तक आहे. याचे लेखक आहे साई का कह सहर. त्यानंतर आहे कोकणी भाषेत गाव गादा गाव का गाथा ही एक कहाणी आहे. याचे लेखक आहे ग्लिनिस डायस. मैथिली भा भाषेत बनारस आहम ही एक कविता आहे. याचे लेखिका आहे नेहा झा मनी. मल्याळम भाषेत राम सी ओ आनंदी हे एक कादंबरी आहे. याचे लेखक आहे अखिल पी धर्मजन. मणिपुरी भाषेत खोयुम नोदंग नोद नोगदम खाऊ हे एक महाकाव्य आहे. याचे लेखक आहे ए के जितेन. आणि मराठी भाषेत खोल खोल दुष्काळ ओले नाही खोल खोल दुष्काळ डोले हे एक कादंबरी आहे. याचे लेखक आहे प्रदीप खोकरे. नेपाळी भाषेत जुनकू आसू हे एक कविता आहे. याचे लेखक आहे सुहास ठकुरी. ओडिया ओडिया भाषेत कदंबन बना हे एक कहाणी आहे. याचे लेखक आहे सु सुब्रत कुमार सेनापती. पंजाबी भाषेत गर्ल्स हॉस्टेल ही एक कविता आहे. याचे लेखक आहे मनदीप औलख. राजस्थानी भाषेत अतस रै आंगणे ही एक कविता आहे. याचे लेखक आहे पूनमचंद गोदारा. संस्कृत भाषेत परिभाषिक शब्द स्वारस्य वेदांत परिभाषा संदर्भे हे एक आलोचनात्मक पुस्तक आहे. याचे लेखक आहे धीरज कुमार पांडे. आणि संताली भाषेत अरा साओ इन ही एक कविता आहे. याचे लेखक आहे फागू बास्की. सिंधी भाषेत पांदी अडो ही एक कविता आहे. यांचे लेखक आहे मंथन बचानी.
तमिळ भाषेत कुंटोरू कुंटिरो हे कहाणी आहे, याचे लेखक आहे लाट शमीहर. तेलुगू भाषेत मैरावन हे कादंबरी आहे, याचे लेखक आहे प्रसाद सुरी. उर्दू भाषेत मजहरुल हक तारीख हे आझादी हे हिंद हिंद का सरपर हिंद का फरामोश करदा कायद हे कादंबरी आहे, याचे लेखक आहे नेहा रुबाब. आणि डोंगरी भाषे भाषेत यावर्षी कोणालाही पुरस्कार देण्यात आले नाही. ही होती विद्यार्थी मित्रांनो चाली चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.